नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मराठवाडा आणि विदर्भातील दुग्धविकास प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 149 कोटी रुपयांच्या निधीला मंगळवारी म्हणजेच 13 ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तसंच विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांचा समावेश या प्रकल्पात करण्यात आलाय अशी माहिती राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. या प्रकल्पातून दुधाळ गाय आणि म्हशीचं वाटप करण्यात येणार आहे. मग लाभार्थी निवडीसाठी राज्य सरकारकडून काय अटी आणि निकष घालण्यात आलेत, दुग्ध विकास प्रकल्प नेमका काय आणि त्याचा फायदा मराठवाडा आणि विदर्भातील कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे तेच समजून घेऊया. तर NDDB आणि मदर डेअरीच्या मदतीने हा प्रकल्प मराठवाडा आणि विदर्भात राबवला जाणार आहे. प्रकल्पाची एकूण किंमत किती आहे तर 328 कोटी 82 लाख रुपये. याआधी या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मराठवाडा आणि विदर्भातील 11 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश होता. पण आता मात्र विदर्भ आणि मराठवाड्यातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यांचा या प्रकल्पामध्ये समावेश करण्यात आला आहे. 2026-27 पर्यंत हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. म्हणजेच 2024 ते 2027 या 3 वर्षाच्या कालावधीसाठी 19 जिल्ह्यांना 13,400 दुधाळ गायी म्हशी वाटप करण्यात येणार आहेत. या प्रकल्पाचं मुख्यालय असणार आहे नागपूरला आणि जिल्हा प्रकल्प अधिकारी अंमलबजावणी करणार आहेत. एवढंच नाही तर उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींचं वाटप, गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम, उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचं प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचं वाटप, पशुप्रजनन पूरक खाद्याचा पुरवठा, दुधातील फॅट आणि SNF वर्धक खाद्यांचा पुरवठा, चारा पिकं घेण्यासाठी अनुदान, विद्युत चलित कडबाकुट्टी संयंत्रांचे वाटप, मुरघाससाठी अनुदान आणि आधुनिक पद्धतीनं दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण या प्रकल्पाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे आता मराठवाडा आणि विदर्भातील दूध व्यवसायाला चालना मिळेल असा दावा राज्य सरकारकडून करण्यात येतोय. नागपूरला मदर डेअरीच्या माध्यमातून राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळामार्फत 500 कोटी रुपये खर्चाचा दुग्ध प्रक्रिया प्रकल्प याच माध्यमातून उभारण्यात येणार आहे. आता तुमच्यापैकी अनेकांना पडलेला प्रश्न असा असेल की सरकार या प्रकल्पाची अंमलबजावणी कशी करणार आहे, कधी करणार आहे किंवा दुधाळ म्हशी आणि गायी कुणाला वाटप करण्यात येणार आहेत. तर नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यातील पशुपालकांना ही वाटप करण्यात येणार आहे. पण त्यासाठी काही अटी आणि निकष ठरवण्यात आलेले आहेत. एका लाभार्थ्याला दर दिवशी 8 ते 10 लिटर दूध देणारी गाय किंवा म्हशीचं वाटप करण्यात येणार आहे. वाटप केलेली गाय किंवा म्हैस 3 वर्षापर्यंत पशुपालकाला विकता येणार नाही आहे. म्हणजे एकदा तुम्हाला म्हैस मिळाली किंवा गाय मिळाली तर ती तुम्हाला 3 वर्षापर्यंत विकता येणार नाही आहे. वाटप केलेली गाय म्हैस प्रकल्पाच्या नावे तारण ठेवावी लागणार आहे. जनावरांचा 3 वर्षाचा विमा बंधनकारक करण्यात आलेला आहे. विमा उतरवलेले जनावर जर का मृत झालं तर नवीन दुधाळ जनावर खरेदी करणं बंधनकारक असणार आहे. तर अटीसोबतच काही लाभार्थी निवडीचे निकष सुद्धा यामध्ये घालून ठेवण्यात आलेले आहेत. पशुपालकांकडे किमान 2 दुधाळ जनावरं असावीत हा पहिला निकष आहे. म्हणजे तुमच्याकडे या प्रकल्पाचा लाभ घेण्यासाठी आधी 2 दुधाळ जनावरं असणं गरजेचं आहे. मागील वर्षभरात खाजगी सहकारी दूध संकलन केंद्रावर दूध विक्री केलेली असणं आवश्यक आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसणं बंधनकारक आहे. एका गावातील जास्तीत जास्त 5 लाभार्थी निवडीस पात्र ठरणार आहेत आणि एका कुटुंबात एकाच व्यक्तीला या प्रकल्पाच्या माध्यमातून, या योजनेच्या माध्यमातून लाभ देण्यात येणार आहे. राज्य सरकारने या प्रकल्पाची 2018 मध्ये घोषणा केली, त्यावेळी शेतकऱ्यांचा या योजनेला सकारात्मक प्रतिसाद राहिलेला नव्हता. पण नंतर मात्र हळूहळू या प्रकल्पाला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत गेला. त्यामुळे कोरोनानंतरच्या 2 वर्षात या प्रकल्पातून मराठवाडा आणि विदर्भात 3 लाख लिटर दूध संकलन करण्यात येऊ लागल्याचा दावा प्रकल्प संचालकांकडून करण्यात आला होता. त्यासाठी पहिल्या टप्प्यात 2000 दुधाळ जनावरं वाटप करण्यात आली होती. आता मात्र राज्य सरकारनं त्यामध्ये दुधाळ जनावरांची संख्या, वाटपाची संख्या वाढवलेली आहे. तर दुसरीकडे मदर डेअरीच्या चिलिंग सेंटर आणि आउटलेटमधून विदर्भ आणि मराठवाड्यातील गावांमध्ये पोहोचण्यापर्यंत प्रयत्न केला जात असल्याचंही बोललं जात आहे. या प्रकल्पाचा दुसरा टप्पा कधीपासून राबवला जाणार, शेतकऱ्यांना गाई आणि म्हशीचं वाटप कधी होणार याबद्दल कोणतीही माहिती राज्य सरकारनं दिलेली नाही आहे. केवळ काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाच्या निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. याबद्दलचं पुढचं अपडेट जे काही असेल ते आलं की आम्ही तुमच्यापर्यंत ते घेऊन येऊ. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटलेला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.